15 बांगलादेशी असल्याचा खळबळजनक आरोप किरीट सोमय्या यांनी केल्यानंतर आज पुसद पोलीस स्टेशनला किरीट सोमय्या दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी खुद्द किरीट सोमय्या आहेत. सर, काय सांगाल, काय नेमकं हे प्रकरण आहे आणि किती लोकांच्या जन्म दस्तऐवज आपल्याकडे आहे ते बोगस आहे?
मी फक्त 125 दस्तावेज अर्ज चेक केले, त्यात नाही 39 ज्यांचा जन्माचा, भारतात जन्माचा काहीही एक पण कागद नव्हता आणि ते मी आज तक्रार दाखल केली आहे. माझी तक्रार त्यांनी स्वीकार केली आहे. 2-4 दिवसात त्याचा गुन्हा दाखल, FIR दाखल होणार. एकंदर 1250 अर्ज आलेले आहेत. तर हे जर पोलिसांनी ते 12.5 चेक करायचे, त्यानंतर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात 2,23,000 अर्ज आले, त्यातनं 1 लाखहून अधिक अर्जदारांनी बोगस पुरावे दिलेले आहेत. या सगळ्यांवर कारवाई होणार. यांच्यासाठी एक डिटेन्शन सेंटर तयार होत आहेत, तिथे यांना पाठवलं जाईल.
पुसदमध्ये यापूर्वी सुद्धा बांगलादेशी आढळून आलेले होते, ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा सुद्धा दाखल झालेला होता आणि आता आपण सांगताय की मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहे.
आता हा काय आहे की त्यांनी स्वतः येऊन सांगितलंय, अर्ज केले की माझ्याकडे माझी जन्मनोंद नाही झाली आहे. म्हणजे पुसदमध्ये 1200 आले आहेत, त्याचा 97% मुस्लिम अर्ज आहे आणि त्यांचं वय 25 ते 65 आहे. तर म्हणून असे हे सगळे बोगस महाराष्ट्रात आतापर्यंत 19 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. पुसद हे 20वं पोलीस स्टेशन असेल.
आपल्याला भाजपा कार्यकर्त्यांकडून हातोडा देण्यात आला, हा हातोडा आपण नेमकं कुठे मारणार आणि कधी मारणार?
तो वास्तविकरित्या तो जो विषय आहे ते आहे जे अनधिकृत मशीद आहे, ज्या अनधिकृत मशिदीवर आणि जे मशिदीच्या नावाने जे लेंड जिहाद चाललंय, अनधिकृत भोंगे आहेत, तोही विषय आता देवेंद्र फडणवीस सरकारने हातात घेतले आहेत. त्या अनधिकृत भोंग्यांवर हा हातोडा.
हे होते किरीट सोमय्या.